झाडू संबंधी या चुका तुम्ही कधीही करू नका. विशेष म्हणजे आपण झाडू कुठे ठेवतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. घरामधला झाडू आपण कुठे कसा ठेवतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. घरामध्ये झाडू ईशान्य कोपऱ्यात न ठेवता पश्चिम दक्षिण भागात ठेवावा. ठेवताना झाडू अशा प्रकारे ठेवावा की बाहेरून आलेल्या पाहुण्यांच्या सहज दृष्टीस तो पडता कामा नये. झाडू आडवा ठेवला तर उत्तम. विशेष म्हणजे सूर्यास्तानंतर कधीही तो झाडू मारू नका. झाडू उलटा ठेवला तर घरात वादविवाद वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जर जुना झाडू तुम्हाला टाकून द्यायचा असेल तर तो शनिवारी टाकावा आणि नवीन आणायचा असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी आणावा. जर झाडू संबंधी हे आपण नियम पाळले तर निश्चितच पैसा येण्यासाठी हे कारक ठरतं. झाडू संबंधी या चुका तुम्ही कधीही करू नका. विशेष म्हणजे आपण झाडू कुठे ठेवतो हे अत्यंत महत्त्वाचं आहे. घरामधला झाडू आपण कुठे कसा ठेवतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. घरामध्ये झाडू ईशान्य कोपऱ्यात न ठेवता पश्चिम दक्षिण भागात ठेवावा. ठेवताना झाडू अशा प्रकारे ठेवावा की बाहेरून आलेल्या पाहुण्यांच्या सहज दृष्टीस तो पडता कामा नये. झाडू आडवा ठेवला तर उत्तम. विशेष म्हणजे सूर्यास्तानंतर कधीही तो झाडू मारू नका. झाडू उलटा ठेवला तर घरात वादविवाद वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जर जुना झाडू तुम्हाला टाकून द्यायचा असेल तर तो शनिवारी टाकावा आणि नवीन आणायचा असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी आणावा. जर झाडू संबंधी हे आपण नियम पाळले तर निश्चितच पैसा येण्यासाठी हे कारक ठरतं.